अपघातग्रस्त जखमीला आमदार अमोल जावळेंची तातडीची मदत. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील फैजपूर हंबर्डी मार्गावरील चोरवड येथे आज सकाळी प्रमोद लहानू रजाने यांचा दुर्दैवी अपघात झालाय. अपघात झाल्यावर काही वेळ रस्त्यावर गोंधळ झाला. योगायोगाने या मार्गावर रावेर विधानसभेचे आमदार अमोल जावळे जात असताना अपघात झाला असल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने क्षणाचाही विचार न करता त्यांनी गाडी थांबविली व अपघातग्रस्ताला गाडीत टाकून फैजपूर येथील रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आले. आमदार अमोल जावळे यांनी स्वतः डॉक्टरांशी संवाद साधून आवश्यक ती चौकशी केली. अशा अचानक घडलेल्या अपघाताच्या प्रसंगात आमदार अमोल जावळे यांनी दाखवलेली तत्परता आणि संवेदनशीलता ही केवळ मदत माणुसकीचे दर्शन घडविणारी आहे. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून संकटाच्या क्षणी सर्वसामान्यांच्या मदतीसाठी धाव घेणारा लोकप्रतिनिधी आमदार खरा जनसेवक, अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. म्हणून आमदार अमोल जावळे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. S9 TV न्यूजसाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.